श्रीराम तुरुंबाडे आपण सुद्धा गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळला झाल्याची नोंद घ्या.
शर्यती दावीन
नक्की स्क्रीनच्या समोर.
दुसरी चालू केलेली आता ही एक मॅच झाली तेव्हा.
वापस पारगावचा तो आकाश तारेकर. बॉल फेकल्यावर दांडी उडल्यावर, बॉल फेकल्यावर दांडी उडल्यावर या पंचांनी बोटवर केला. तो उस्मान बॅटमन तळोजेवाला या raigad ठाण्यात फेमस झाला.
चला, सोमजाई भैरव आगरवाडाचे आतिश पाहू आपल्या संघासाठी काय करतायत.
चॅनलवर जा ना तू युट्यूबला.
छान सुंदर. आणि सहज 3 गडी मारल्यात. पुन्हा एकदा सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई संघाकडून 9 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि सहजरित्या पुन्हा एकदा सोमजाई भैरव क्रीडा मंडळ आगरवाडा संघाकडून आतिश पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. ते रिकामाचे मागे पडत त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा.
कोण घेऊन गेला?
दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडे. आपण सुद्धा गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला झाल्याची नोंद घ्या. पुन्हा एकदा सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई संघाकडून 9 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर.
टायमर लावला बटन दाबला जातो.
पुन्हा एकदा सोमजाई भैरव क्रीडा मंडळ आगरवाडाकडून आतेश पाहूया आपल्या संघासाठी. ते रिकामाचे मागे परतले, त्यांना प्रतिउत्तर. लाईनमॅन लाईनमॅन लक्ष ठेवायचं आहे.
पुन्हा एकदा 9 नंबर जर्सी परिधान केलेले सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहे.
अरे नाही हे चालूच नाही मध्ये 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 अडकतोय, मध्ये मध्ये अडकतोय. आवाज येतोय पण मध्ये ते वरती चालत नाही.
त्याचप्रमाणे क्रीडांगणाच्या परिसरात कुठे चांगोजी विटकोली असतील तर यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे.
नाही, मध्ये मध्ये आवाज येतोय पण चालत नाही.
चांगोजी विटकोली वाद्य खरसई कोळीवाडा.
हा, मध्ये मध्ये आवाज येतोय,
पुन्हा एकदा सोमजाई भैरव क्रीडा मंडळ आगरवाडकडून छान सुंदर रिकामस्ती मागे परतले.
आवाज येतोय पण चालू नाही तो. माशी मी दाबलेला. अरे नाही खरोखर दाबलेला मी.
त्याचप्रमाणे थर्ड रेडसाठी आलेले सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई संघाकडून 9 नंबर जर्सी परिधान केलेले आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि ते पक्कड होऊन बाद झालेले आहे. त्यांना पुन्हा एकदा प्रत्युत्तर सन्मान्य श्री चांगोजी विटकोली खरसई कोळीवाडा वाद्य कुठे असेल तर यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे. चांगोजी विटकोली
बाई ना, हा वायर हल्ली काय हे होते बंद होते.
पुन्हा एकदा छान सुंदर
थांब
16 नंबर जर्सी परिधान केलेले.
बघितलं आता.
6 की 5, 6 कसे 5च मेले. हा रित्या तुम्हाला गांधरच रे.
हे बाई ना मधीनच बंद होते. थांब थांब थांब, मधीनच बंद पडते वायर हलते तर मधीच बंद होते. आता 9 वाजता बंद होते.
का आला?
मधीन वायर हल्ली का बंद होते मधीनच.
बंद झाला.
हा, मधीनच बंद होते, मध्ये स्टॉप होते, बंद पडते.
हा मधीनच बंद होते.
हा मग तो तू
वरचा बटन.
हा दादा चालू
आलो की नाही तुम्ही?
हा बघ, मधीनच बंद पडते.
तो बघ आता होतो. डायरेक्ट 14 वरनं डायरेक्ट परत तीच गेली.
त्याला खाली घ्या आता, इथे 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 ठेवा. असं का होतंय?
ती वायर हल्ल्यामुळे होते तो.
काढ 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 काढ, दाब रे आता दाब.
नाही आता ब्लिंक होतोय.
यापुढे होणारा सामना दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडे.
ब्लिंक नाही झाला पाहिजे.
आपण सुद्धा गणवेश हजर राहायचं आहे याची नोंद घ्या.
मधीनच ते बंद पडते.
खाली घे ना त्याला.
ए घोडा आण ना.
चार्जिंग ओव्हर झाली याला.
आता कर.
हे आता कर रे, आता कर.
खुशखबर खुशखबर, सन्मान्य श्री सांगोजी विटकोले खरसई कुलवाडा वाद्य व्यासकडून चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर यास रोख रक्कम 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत, धन्यवाद.
चार्जिंग जाम झाली हो, चार्जिंग ओव्हर झाली. टायमर नवीन आहे पण तो चार्जिंगला तर लावू नको आता बंद.
त्याचप्रमाणे उत्कृष्ट kabaddi व्हिडिओ एडिटर हर्ष मांधारे हे कुठे असेल तर चिंचमाता क्रीडा संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे.
बंदच आहे काढून.
बेस्ट रिस्क स्टार kabaddi स्टार आयडीचे मालक यांच्या आयडीला नक्कीच फॉलो करा. कुठे असेल तर व्यासपीठावर यायचं आहे. पुन्हा एकदा सोमजाई माता क्रीडा मंडळ संघाकडून 16 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
सकाळी पण घेतले.
चालू सामना संपताच दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी गणवेश हजर राहत आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या. त्यानंतर चिंचमाता गणेशनगर अ वर्सेस श्री गणेश खरसई आपण सुद्धा गणवेशासह हजर राहत आहे. चालू सामना संपता आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या.
आता ओके, आता तो चार्जिंग फुल झाली होती त्याला, जाम फुल झाली.
इकडे आहे ना.
काय बोलताय?
बरोबर आहे.
एक थोडासा हे झाला.
5 आहेत बरोबर आहे रे.
पण इथे एक रेष वागले फक्त, एक चुकून.
<laughs>
सांगून ठेवत्या.
दोघांना उडवली, दोघांना उडवली.
पाहूया पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून
तिथे एकाला उडवली, इथे एकाला. मग टाप मागच घेतला. हल्ला
तुम्ही म्हणून सांगता घरी
सहज एक गड्याचा बली घेऊन
पडला नाही, पकडला.
घरी जाऊ नका तुम्ही.
तंबूत पोचलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गिरीश पाहूया आपल्या संघासाठी आणि उत्कृष्ट असे पक्कड झालेले आहे.
रेड. हा जेवून खाऊन आला रे. सर एक मिनिट, एक मिनिट.
एक फटका देईन तिथं लाईन होतो मगाशी.
लोन झाला ना, एक मिनिट थांबा. लोन झाला ना.
3 पॉईंट घे.
पावा तर
चला, मनोज कांबळे कुठे असाल? मनोज नामदेव कांबळे, आपण माईक पाशी भेट द्यायचा आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. चालू सामना संपताच आपला सामना केला जाईल याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही. जो जो संघ विजय झाला असेल त्यांनी ग्राउंड सोडून कुठे जायचं नाहीये. पुन्हा एकदा लक्की पावी आपल्या संघासाठी काय करतायत? सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई संघाकडून लक्की पावी आपल्या संघासाठी काय करतायत? मनोज कांबळे आणि निलेश कांबळे कुठे असाल तर माईक पाशी भेट द्या. छान सुंदर सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून पावी आपल्या संघासाठी काय करतात? छान सुंदर.
कवर होते.
ही माझी चप्पल पण तिथे टाकली आहे.
थांब आता नंतर घे टेबल.
निलेश कांबळे कुठे असेल तर मनोज कांबळेची भेट घ्यायचं आहे चंदन गाणेकर यांच्या घरी. निलेश कांबळे. छान सुंदर. आतेश पावी आपल्या संघासाठी काय करत आहेत? सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून 7 नंबर जर्सी परिधान केलेले. ते पुन्हा आता रिकाम असे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर. चालू सामना संपतात. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ ब गणेशनगर वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी.
कुणाला पॉईंट मारला?
आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
बोनस काय?
ए बोनस नाही.
पुन्हा एकदा
3 पॉईंट झालं काय बित्या?
लाईट कमी वाटते रे लावणी.
लावायचं
छान सुंदर.
यांचा वाटतं उजेड नाही पडत एवढं 5-6 वाजून तरी.
जवळ ना मारायला पाहिजे. Time up over. Time up over.
दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी.
आज 10 वेळेला पुन्हा करते.
Match खेळले.
12 3 12 3 12.
ए फर्स्ट आहे पप्पो झोपला.
फर्स्ट आहे, फर्स्ट आहे.
पुन्हा एकदा पाहूया.
त्यांना दोघांना वडापाव
छान सुंदर.
थर्ड रेड आहे,
पुन्हा एकदा अतेश
थर्ड आहे, थर्ड आहे सर, थर्ड रेड आहे. बोनस मगाशी.
अरे बोनस मारले बोललो. अरे काय ठरला बोनस मारले
हे सेकंड आहे.
गणेशनगर यास खुशखबर. सन्मान्य श्री गोपीचंद्र अंबाजी कांबळे यांच्याकडून रोख रक्कम 101 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर आभारी आहोत, धन्यवाद.
13.
पुन्हा एकदा सोमजाई माता क्रीडा मंडळ खरसई या संघाकडून आणि उत्कृष्ट पकड आगरवाडा संघाकडून सोमजाई भैरव.
आगरवाडा 14, आगरवाडा 14, खरसई 3.
ऐक ऐक, हाफ टाइम झाला ना आता. तिथं अनाउन्समेंट करायचं नाही, परत आवाज जातो.
हॅलो,
सांग.
कृपया चंद्रकांत भिकू घाणेकर आपण कुठे असाल तर कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
आगरवाडा 14.
सोमजाई आगरवाडा 14, खरसई 3.
चंद्रकांत भिकू घाणेकर.
स्कोअर बोर्ड सांगायचं आहे.
14 3.
सोमजाई भैरव आगरवाडा 14 गुण, सोमजाई माता खरसई 3 गुण याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
ए निल्या, ए निल्या इकडे.
दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. आपण सुद्धा गणवेश हजर राहायचा आहे. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या दोन्ही संघांनी.
14-3 लक्षात ठेवा. 14-3 झाल्या.
माझा बरोबर आहे.
आपल्या बरोबर.
तू का करतोस?
पाहूया पुन्हा एकदा सोमजाई माता खरसई संघाकडून.
हॅलो
लक्की पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
हॅलो, श्री नथुराम जानू पाटील वाजता दुसरी मुरुड हे आज आमच्या या kabaddi महोत्सवासाठी एक नंबरचं बक्षीस दिलेलं आहे आणि त्यांचं या क्रीडानगरीमध्ये गणेशनगर या गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्व चिंचमाता क्रीडा संघाच्या सभासदांना विनंती करतो की त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तसेच त्यांच्या समेत रतेश नथुराम पाटील उद्योजक उसरी हे सुद्धा आलेले आहेत. त्यांचं सुद्धा या चिंचमाता क्रीडा संघातर्फे स्वागत करीत आहोत. तसेच श्री शैलेश चव्हाण यांचं सुद्धा या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि तेजस पाटील असं या मुंबई नेरुल या ठिकाणावरून आज खास आमच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या आमंत्रणासाठी मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल चिंचमाता क्रीडा संघातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आमच्या स्थानिक मंडळाचे उपाध्यक्ष हरिश्चंद्र कमलाकर नागते यांना विनंती करतो. आमच्या मुंबई मंडळाचे कार्यकर्ते महादेव पद्माकर म्हात्रे यांना विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. चिंचमाता संघाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपणास विनंती आहे की स्टेजवर यायचं आहे. इकडे या.
चला, दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. चालू सामना संपताच आपला सामना खेळला जाईल याची नोंद घ्या दोन्ही संघाने.
श्री नथुराम जानू पाटील वस्ताद उसरी मुरुड, श्री महादेव पद्माकर म्हात्रे यांना आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे पुष्पगुच्छ देत आहोत, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. महादेव म्हात्रे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद. थांबायचं. श्री नथुराम जानू पाटील वस्ताद उसरी यांना आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ आमच्या स्थानिक मंडळाचे उपाध्यक्ष श्री हरिचंद्र कमलाकर नागती, आमच्या चिंचमाता क्रीडा संघाचे रेडर प्रणील म्हात्रे यांना सुद्धा विनंती करीत आहोत की हरिचंद्र कमलाकर नागती यांच्या समेत त्यांचा सत्कार करायचा आहे.
17-6. 6 बोनस दिले.
पुढे या.
कुठला?
आमच्या या कार्यक्रमासाठी एक नंबरचं जे बक्षीस दिलेलं आहे ते श्री नथुराम जानू पाटील वस्ताद दुसरी मुरुड यांना आमच्या मंडळातर्फे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत आहोत, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. प्रणील म्हात्रे.
हॅलो, चिंचमाता
श्री रतेश नथुराम पाटील उद्योजक यांना आमच्या रतेश
22-5.
नथुराम पाटील उद्योजक मुंबई नेरूळ यांना आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत आहोत, त्यांनी स्वीकार करायचा आहे.
22-6.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटे आहे.
धन्यवाद साहेब.
6.
तसेच शैलेश चव्हाण साहेब यांना सुद्धा आमच्या चिंचमाता संघातर्फे प्रणील म्हात्रे,
23-6. 23-6. 6 23.
प्रणील म्हात्रे, प्रणील म्हात्रे आमचे चिंचमाता संघाचे रेडर आहेत ते, यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत आहोत, त्यांचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद.
Tejal Patil, Tejas Patil यांना सुद्धा आमच्या खरोखर नेरूळवरून आमच्या या कार्यक्रमासाठी खास पाहुणे म्हणून आलेले आहेत. प्रणील म्हात्रे यांना विनंती करतो की तेजस पाटील यांना सुद्धा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत आहोत, त्यांनी स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आम्ही चिंचमाता क्रीडा संघ आभारी आहोत. तसेच म्हसळा असोसिएशनचे कार्यकर्ते, श्लोक गार्मेंटचे मालक जनार्दन खोतसाहेब यांना सुद्धा आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे शाल, श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
त्याचप्रमाणे क्रीडांगणाच्या परिसरात कुठे मेंदडीचे चंद्रकांत काणेकर कुठे असतील तर व्यासपीठावर येण्याची व्यवस्था केलेली आहे. यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था. काणेकर, चंद्रकांत काणेकर बुवा.
आमच्या चिंचमाता क्रीडा संघाचे अध्यक्ष श्री प्रितेश नागती यांना विनंती करतो की जनार्दन खोत साहेब यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं.
आपल्या नंतरला पहिलाच घेतला.
तसेच या परिसरामध्ये म्हसळा असोसिएशनचे चिटणीस हेमंत कांबळे आपणास विनंती आहे की आपण कुठे पेशव्यामध्ये असाल तर कृपया आपलं
अरे माझा डेटा संपल.
आमच्या चिंचमाता क्रीडा संघाकडून थोडंसं सन्मान होत आहे, त्यासाठी आपण स्टेजवर यायचं आहे. हेमंत कांबळे.
थोडा लेट आहे. थोडा असा
आमच्या विनंतीस मान देऊन मेंदडीचे चंद्रकांत काणेकर साहेब उपस्थित झाल्याबद्दल चिंचमाता संघाकडून आपले हार्दिक स्वागत.
ए.
त्यांचे सत्कार चिंचमाताचे सभासद चंद्रकांत भिकू घाणेकर आपल्यास विनंती आहे की त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. कृपया आपल्याला विनंती आहे. धन्यवाद साहेब.
दुसऱ्या फेरीचा पहिला सामना चिंचमाता क्रीडा संघ ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. चला लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. चिंचमाता क्रीडा संघ ब वर्सेस जय श्रीराम तुरुंबाडी. चला स्वयंसेवक ग्राउंडचा तयारी करून घ्यायची आहे. सोमजा आगरवाडा आणि.